कांग्रेस पक्ष शरद पवार पक्षा राज्य प्रदेश अध्यक्ष आदरणीय जयंजी पाटिल साहब सुट्टा सुटत नहीं हृदय प्रेम कार्यकर्त आत्ता हटत नाही राजकारणाच्या गदीत लक्ष साधून खेळायचं असतं जोर लावून दांडून चिन्नीला कोळायचं असतं जल्लोष आणि कोलाहार कराहार करावा लागतो डोळा ठेवून चिन्हेवर जेल जेल ता ता प्रेम नस्ता। पाटील, नस्ता। हात मला त्यांनी सांगितले जास्त बोलू नका <laughs> थोडक्यात माझ मनोगत व्यक्त करतो आदरणीय पवार साहेब आपल्या सर्वांचे लाडके नेते दादा जयसिंह मोहिते पाटील मदतसिंह मोहिते पाटील राजेश टोपे मेहबूब शेख उत्तमराव जानकर साहेब राजे होळकर साहेब आमदार रुपनवर साहेब आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील डॉक्टर बाबासाहेब पाटील देशमुख सांगोल्याचे आणि सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनीनं आपण सगळ्यांनी माडा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या विजयाची सुरुवात केलेली आहे असं मी मानतो धैर्यशील मोहिते पाटील यांचा विजय ही आता काळ्या दगडावरची रेष आहे कारण सामान्य माणसांनी या निवडणुका हातात घेतलेली आहे तरी देखील तरी देखील आपण बेसावध राहता नाही अशी माझी आपणाला विनंती आहे या मतदारसंघामध्ये तुम्ही एवढी कर्तबगारी दाखवलेली आहे की या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाने अनेक सभा घेतल्या अनेक मंत्री या मतदारसंघात पडून आहेत नितीन गडकरी साहेबांनी दोन वेळा सभा घेतल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पाच वेळा पाच ठिकाणी त्यांना सभा घ्याव्या लागल्या आता उद्या पण एक सभा खास अभिजित पाटलांच्या कारखान्यावर जबरदस्तीने घेतलेली आहे आणि मोदी साहेबांनी देखील या पण मतदारसंघात सभा घेतली म्हणजे तुम्ही सगळ्यांनी भारतीय जनता पक्षाला सोळो की करून सोडलेलं आहे हे आता सिद्ध झालेलं आहे माड्याचा हिसका आणि माड्याची ताकद काय आहे हे महाराष्ट्राला कळलेलं आहे आदरणीय विजयदादांनी निर्णय घेतला आमचे जानकर साहेबांनी त्याच्यामध्ये पूर्ण ताकदीनं या विचाराशी एकरूप म्हणून सुरू झालेली आहे वेगवेगळ्या कारखानदारांना धमक्या झाल्या मला आश्चर्य आहे की राज्य सहकारी बँकेनं एक कारखाना सील केला आणि आमच्याकडचा माणूस तिकडं गेल्यावर सील काढायला परवानगी दिल्यावर कोर्ट म्हटलं अरे काय करताय काय बँक चालवताय का राजकारणाचा अड्डा तुम्ही केलेला आहे हे मी नाही हायकोर्टाने सांगितलेलं आहे आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना लक्षात येतं की कोण का कशासाठी वाक वापर वागतोय त्यामुळे आता कुणी भूमिका बदलली तरी माडा लोकसभा मतदारसंघातल्या जनतेची भूमिका बदल बदलणार नाही अशी मला खात्री आहे तुम्हीच आता ही निवडणूक पूर्ण करायची आहे आणि धैर्यशील मोहिते पाठताना विजयी करायचं आहे मला आणखीन पुढं आमच्या सांगली जिल्ह्यात सभा घ्यायला जायचंय त्यामुळे मी फार वेळ बोलत नाही पण आज थांबा थांबा थांब सामान्य माणूसच तुतारी वाजवायला लागलेला आहे या मतदारसंघात आज स्वर्गीय हनुमंतराव डोळस यांनी आमच्यावर काम केलं त्यांची पाचवी पुण्यतिथी आहे आज त्यांच्यासारखा एक निष्ठावंत आमदार आपल्यातून पाच वर्षापूर्वी गेला त्यांचंही मी आज या ठिकाणी स्मरण करतो श्रद्धांजली वाहतो पण आता हा नवीन कॉम्बिनेशन दादा आणि आमचे जानकर साहेब यांचं कॉम्बिनेशन या मतदारसंघात किती दीड म्हणायचं का एक म्हणायचं का दोन म्हणायचं दीड ते दोन एकट्या माशिरस विधानसभा मतदारसंघात तुम्ही द्याल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द पूर्ण करतो धन्यवाद धन्यवाद साहेब पुढची विनंती करतोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार युवक प्रदेशच्या अध्यक्ष